महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
धुळे येथील मोहाडी पोलिसांना मोठे यश, 1 कोटीहून अधिक किमतीच्या बेकायदेशीर परदेशी दारूसह एका व्यक्तीला अटक. धुळे जिल्ह्यात आता पोलीस बेकायदेशीर धंद्याविरुद्ध कारवाई सुरू आहे. मोहद्दीनगर पोलिसांनी दारू तस्करांना मोठा झटका दिला आहे. गुप्त माहिती देणाऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार मालेगावहून धुळ्याकडे येणाऱ्या ट्रकमधून 1,02,16,000 रुपयांची परवाना नसलेली विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. ललिंग टोल नाक्याजवळ सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणात पोलिसांनी मध्य प्रदेशातील एका तस्कराला अटक केली आहे. या मोठ्या कारवाईमुळे अवैध दारू विक्री करणाऱ्यांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, धुळे.